नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Thalak ghadamod.
मुंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन वेगवेगळ्या घटनेत अकरा हजार रुपयांची अवैध गावठी हातभट्टी दारू नष्ट. आज रोजी मुंढवा तपास पथक पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की शिंदेवस्ती घोरपडी कॅनॉलच्या बाजूस महिला सुरेखा रतन घुमाने, राहणार घोरपडी, पुणे ही महिला गावठी हातभट्टी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने सदर ठिकाणी थांबली आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस त्या ठिकाणी गेले असता सदर महिलेच्या ताब्यात एकूण पाच हजार रुपये किमतीची पन्नास लिटर गावठी हातभट्टी दारू मिळून आली. ती दारू जागीच नष्ट करण्यात आली आहे. तसेच दुसऱ्या घटनेत इसम मधुकर मोतीराम सरोदे, राहणार बुद्धविहार, रामनगर, घोरपडी हा बीटी कवटे ब्रिज खाली जुना कॅनॉल लगत हातभट्टी दारू विक्री करताना मिळून आल्याने त्याच्या ताब्यात एकूण साठ लिटर हातभट्टी दारू किंमत सहा हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून दोन्ही वेगवेगळ्या गुन्ह्यात मिळून एकूण अकरा हजार रुपये किमतीची एकशे दहा लिटर हातभट्टी दारू जागीच नष्ट करण्यात आली असून त्यांचा पंचनामा करण्यात आला आहे. पुढील योग्य ती कारवाई मुंढवा पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी सूरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.